सांगतो काय असतं की, एक मिनिट राजीवजी, एक मिनिट, उद्या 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 नाही नाही नाही, ते सत्य बोललेत, ते खोटं नाही बोललेत.
आदित्य, व्यक्तिगत टीका नाही. आता प्रियांका चतुर्वेदींनी मेरा बाप गद्दार है असं नाही, पण असं आहे की म्हणजे ही या पातळीची टीका बरोबर आहे.
एक मिनिट, एक मिनिट, पण आहे तर आहेत ना, त्या काय मग आता
नाही नाही, या असं आहे की असं म्हणजे की त्यांनी केलं तर वास्तविक आहे.
एक मिनिट, नाही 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 राजीवजी, तुम्ही मला सांगा, मी व्यक्तिगत बिलकुल नाही, महाराष्ट्राला शोभणारी आहे, कारण त्यांनी जे कृत्य केलं, गद्दारांनी केलं, बापचोरांनी जे केलं, अलिबाबांनी जे कृत्य केलं, ते आहे, ते आहे, ते लोकांसमोर आहे, कारण त्यांनी महाराष्ट्राशी धोकाधडी केलेली आहे.
कुणीही करत असेल तर ती या पातळीची टीका महाराष्ट्राला शोभणारी नाही हे तर म्हणलं पाहिजे ना.
पण व्यक्तिगत म्हणजे उगीच तुम्ही दुसऱ्या पक्षात आहात, तुम्ही उद्या भाजपमध्ये आहात किंवा काँग्रेसमध्ये आहात, मनात मी तुमच्या द्वेष ठेवून काम करायचं का? तुम्ही तुमची विचारसरणी असेल, माझी विचारसरणी असेल, पण जसं वागणूक आहे, जे बापचोर आहेत आम्ही त्यांना बापचोर बोलतोच ना, ज्यांनी पक्ष चोरला ते आहेतच, गद्दार आहेत ते आहेत. मध्ये त्यांच्याकडून हा पण निरोप आलेला आम्हाला की गद्दार बोलू नका, दुसरं काहीतरी बोला, विश्वासघातकी बोला, हा पण निरोप आलेला. तुम्ही विचार करा, एवढ्यापर्यंत गेलेलं आलेलं ना की विश्वासघातकी बोला, गद्दार बोलू नका.
कोणाकडून? शिंदेच्याकडून, शिंदे गटाकडून. मग
मग काय बोललो त्यांना,
तुम्ही काय त्याचं काय म्हणजे आता तुम्ही काय त्याचं केलं?
काय गद्दार आहेत ते गद्दार आहेत, 50 खोके एकदम ओके, सगळ्यांना माहिती आहे.
अच्छा बरं, आता अगदी शेवटचा प्रश्न की ही आता जी महाराष्ट्राची जवळपास एकच फेज राहिलेली आहे, काय तुझा अंदाज आहे महाराष्ट्रामध्ये?